नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलमध्ये मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. मुळे यायला लागले बाजारात. आता मुळे तोंडी लावता ते मुळे बरं नाही तर मला सांग कोणते मुळे मुळे तोंडी लावताना आपण भरता बरोबर ते मुळे यायला सुरुवात झाले, बाजारात दिसायला लागले मुळे. आता mulyachya palyachi bhaji बी गैरी मस्त लागते बरं. दाणे लायसन चटणी वाटेसन करता आम्ही ते भाजी बी. तर ते mulyachya palyachi bhaji कशी करता आपण आज पाहू mulyachya palyachi bhaji. हा तवा ठेवलाय आता गॅसवर, आपण ना दाणे भुजून घेऊ. 2-3 लोकांची भाजी करायला दोन मोठा एक मावतीन तिथलेच दाणे घ्यायचे. जास्त दाण्याची भाजी रोंगन रोंगन होते. चांगले खरपूस भुजू द्यायचे दाणे, जवणी द्यायचे. मिरच्या बी मस्त लहान गॅसवर तवा तपेलच का रे की गॅस लहान करीसन भुजाच्या मिरच्या, मोठ्या गॅसवर जई जाता. हे पाय दाणे मिरच्या भुजी घेतलाय, लसूण घेतलाय 7-8 पाकड्या आणि कोथिंबीर. हे आपण मिक्सरमध्ये टाके घेतलं. आता चटणी वाटी घेऊ. ह्या मुळ्याच्या पाला काटे घेऊ भाजीत टाकायसाठी. याच्या पुढच्या आहे ना एक एक दीड दीड इंचाच्या जाळ्या जाळ्या दांड्या मी ना वेगळ्या काटे घेतल्या आहे. त्या दांड्या आता हे वाटे अर्धवट चटणी वाटली ना तिच्यात टाकायच्या ह्या दांड्या माग पुढच्या पुढच्या एक एक दीड दीड इंचाच्या काटेला आहे, म्हणजे भाजीला घट्टपणा येतो जरा. हे पहा या दांड्या वाटल्या चटणीत. आता आपण फोडणी देऊ भाजीले. तर भाजीत टाकायसाठी पहिले गरम पाणी ठे घेतलं मी एकाकडे. 2 पळ्या तेल पुरे होईन एवढ्या भाजीले. भाजीत गावी गरम पाणी टाकायचं, तिच्यानं भाजीले चांगलं तेल येतं वरती. आता ते तेल तपलंय, मोहरी टाकलं, जिरं टाकलं, मस्त तळतळली मोहरी, जिरं बी फुललं आपलं. आता हे वाटेल चटणी आपण या तेलात टाकी देऊ. ही चटणी अशी टाकली का रे थोडीशी हलवली की हिच्यात हळद टाकी द्यायची. गॅस लहानच ठेवायचा चटणी कलसायले, मोठ्या गॅसवर नीट नाही कलसवात चटणी. हळद टाकले आपण नाही तर चटणी आता कलसत आली बा, तेल सुटतंय आजूबाजूला मस्त चटणीले. आता त्या मुळ्याचा काटेल पाला होता ना आपण ना, तो काटेल पाला आपण आता याच्यात टाकी देऊ. याला काही जास्त अशी शिजोई घ्यायची गरज नाही पडत आपण त्या, कारण जाळ्या जाळ्या ज्या दांड्या होत्या ना त्या आपण चटणीत वाटी टाकेला आहे. गैर फायबर असतं या मुळ्याच्या पाल्यात, दांड्यात, त्याच्यासाठी या पचन संस्थेले चांगली असते हे भाजी. म्हणजे पोट साफ राहतं, चोथायुक्त राहते हे भाजी. गैरी चोथा म्हणतात ते, रेषा रेषा असता पालेभाजीत त्या मुळ्याच्या पाल्यात जास्त राहता. आता चटणी चांगली कलसली, पाला टाकल्यावर बी आपण हलवलं थोडंसं, परतलं. आता हे गरम पाणी टाकू या भाजीत. हे भाजी जराशी घट्टसर चांगली लागते, एकदम पातळीने चांगली लागत. हे पहा एवढं पाणी टाकलंय मी ना, तुमच्या अंदाजानं पाणी पाहिजा कितलं टाकायचं. हे पहा याचा पातळपणा तुम्ही दिसतोय पहा. बरे आता ही भाजी शिजीन ना, शिजली की थोडीशी अजून घट्ट होईल. हे पहा कशी कितली घट्ट आहे पहा, हे अशी दिसते. चमच्यानं वरती वरतून टाकते मी जरा. मस्त दणकून एक दोन उकळी काढून घ्यायची या भाजीले. आपली आता उकळायला लागली आहे भाजी.
हे दुसरी उकळी भाजीची. जरा मध्ये झाकण ठेवलं तर मी ना भाजीवर. मीठ टाकी देऊ आपण आता भाजीत चवीनुसार. मीठ टाकलं का रे थोडीशी हलवी द्यायची भाजी. एक 10 एक मिनिट झाले, शिजते आपली भाजी आता. हे बघ कसली मस्त दिसते. तवंग हे आली वरती, तर्री आली मस्त भाजीले. दिसते का तुम्हाला? असा रंग बी मस्त भाजीचा दिसायला लागला. आणि पहा, थोडस वरती वैखन दिसत असेल, भाजी अशी थोडीशी आटली, थोडीशी कमी झाली. आपली आता भाजी हे जवळपास तयार होई गेली आहे. पहा कितली मस्त तर्री आली आहे वरती, मस्त तेल सुटलंय भाजीले. तर हे एकदम साधी सोपी आहे अशी mulyachya palyachi bhaji, पण पचनासाठी एकदम मस्त आहे भाजी, पचन संस्थेसाठी. आता वरून कोथिंबीर टाकी देऊ आपण चिरेल की झाली आपली मुळ्याच्या पाल्याची भाजी तयार. तुमच्याकडे करता की नाही भाजी सांगा तसं कमेंटमध्ये. हे पहा, अशी मस्त थोडीशी घट्ट सरबी झाली आहे. जास्त पातळ पातळ चांगली नाही लागत ही भाजी. आपण काढी घेतली ही भाजी आता एका भांड्यात.
अशी एकदम साधी सोपी आणि आरोग्याला फायदे देणारी भाजी आहे mulyachya palyachi bhaji. तिच्यात ते दांड्या वाटताना तिच्यात फायबर असतं, ते पचन संस्थेले आपल्या उपयोगी असतं. एकदम साधी भाजी आहे पण गैरी मस्त लागते. करी पाहिजे मग तुम्ही बी. आणि तुमची करेल कशी भाजी झाली ते बी सांगा मला कमेंटमध्ये. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असले ना तर माझ्या Sadhi Sudhi Leva या चॅनलला सबस्क्राईब बी कर जा. गैर वेळ काढीसन माझे व्हिडिओ पाहत राहता तुम्ही, त्याच्याबद्दल सगळ्याचे गैरे धन्यवाद.